कुटुंबियांची आपण भेट घेतलेली आहे, काय अपेक्षा?
मंगेश कालोखे यांची काल क्रूरपणे निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंगेश हा अतिशय माझा जवळचा सहकारी, सातत्याने दोन वेळा खोपोली नगरपालिकेमध्ये मानसी मंगेश कालोखेंच्या रूपाने नगरसेविका म्हणून या साईबाबा नगर या वॉर्डमधून तो निवडून येत होता. आणि काल जे कृत्य राष्ट्रवादीकडून रवी देवकर, सुधाकर घारे या सगळ्यांनी प्लॅनिंग करून काल मंगेशची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. आम्ही कालपासून हे सगळं चित्र पाहतोय. आम्ही लोकशाही पद्धतीने सगळ्या निवडणुकांना आत्तापर्यंत सामोरे गेलो, परंतु आत्ताचं रायगडचं राजकारण आपण पाहताय की रक्तरंजित राजकारण सुनील तटकरे सत्तेमध्ये आलेपासून सत्तेचा माज आणून आज खऱ्या अर्थाने जर आता पाहिलं तर बीडनंतर जर महाराष्ट्रामध्ये रायगडचा आका हा सुनिल तटकरे आणि याच्या माध्यमातून माझ्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्यात त्या ठिकाणी येत आहे.
तुम्ही कसं होईल का मग आपल्याच ह्याच्यात बघा, एक तर मंगेशनी आता आपला जो काय हलगर्जीपणा व्हायचा तो झालाय.
अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी दडपशाहीने, दादागिरीने, दहशतीने सुरू केलेलं आहे.
आता आपल्याला कसं त्यांना फाशीपर्यंत पोहोचू द्या मला. मी त्यासाठी सगळी तयारी चालू आहे.
या सगळ्यांनी प्लॅन करूनच मंगेशला सातत्याने ते प्रेशर करत होते, पण मंगेश कधीही त्यांना बली पडलेला नव्हता. हा माझा अतिशय विश्वासू साथीदार, अतिशय विश्वासू सहकारी, प्रामाणिक निष्ठेचा असणारा हा माझा कार्यकर्ता आणि ह्याला अशा पद्धतीने क्रूरपणे त्याची हत्या या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. या सगळ्यांना फाशीची सजा होईपर्यंत आम्ही यांना त्या ठिकाणी माफ करणार नाही. आज स्वतः शिंदेसाहेबसुद्धा मंगेशच्या घरी या ठिकाणी मानसीताईंचं सांत्वन करण्यासाठी, कालोखे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्या या ठिकाणी येत आहेत. 2 तासामध्येच शिंदेसाहेब स्वतः भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. परंतु जोपर्यंत या सर्व आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही 2 दिवस अजून पोलीस स्टेशनला अल्टिमेटम या ठिकाणी देतोय की ताबडतोब त्यांना अरेस्ट करा.
मंगेश भेटून येतो. त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. बाकी पोलिसांची कारवाई सगळी सुरू आहे, म्हणून आपण कालपासून आपण त्या ठिकाणी सगळेजण धरणे धरून बसलो होतो.
आजही सुधाघरे जाऊन त्याच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी बैठका त्या ठिकाणी घेतोय.
त्यांनी सांगितलं का आम्हाला तपास करायला वेळ द्या.
सुनील तटकरे त्या ठिकाणी स्टेटमेंट करतोय की सुधाकर घारेचा याच्यामध्ये हात नाही, तर सुनील तटकरे यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं का?
रात्रीतून तपास करून त्यांनी 2 लोकांना, त्यांचे मेन जे आहेत रवी देवकर आणि त्याचा मुलगा दर्शन देवकरला अरेस्ट केलेली आहे.
ह्याचा अर्थ हे सगळं प्री प्लॅनिंग आहे की सुनील तटकरेला वाटेल ते त्यांनी स्टेटमेंट द्यायचे आणि मोकळं व्हायचं, राजकीय दबाव टाकायचा अधिकाऱ्यांवर, SP पासून IG पासून सगळ्यांच्यावरती.
बाकी जे उर्वरित जे 5-6 आरोपी आहेत आणि त्यांनी काय प्लॅनिंग केलेलं आहे त्या सगळ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं आपण सगळ्यांना त्या पोलिसांना त्या ठिकाणी सांगितलंय. 2 दिवसापर्यंत, 2-3 दिवस आपण त्यांना जो काय टायमिंग दिलेलं आहे
परंतु ह्याच्यामध्ये हे पूर्णपणे प्री प्लॅन आहे.
मंगेशची हत्या करण्याची हिंमत रवी देवकर या कुटुंबाची या ठिकाणी नाहीच आहे. हे सगळेजण राष्ट्रवादीच्या यांनी सुधाकर घारेंनी आणि यांनी सगळ्यांनी ताकद देऊन, भरत भगत हा रवी देवकरचा मित्र आहे आणि ह्यांनी एकत्रपणे येऊन सातत्याने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने त्याला ताकद देण्याचं काम या ठिकाणी करत होते. हत्यारं आणली गेली. हे सगळ्या गोष्टी 2-4 दिवसापासून सातत्याने मंगेशचा पाठलाग त्या ठिकाणी होत होता. हे सारं त्यांच्या सगळ्यांच्या निदर्शनात येत होतं, परंतु मंगेशला थोडीसुद्धा अशी त्या ठिकाणी कल्पना आली नाही की ही माझी अशा पद्धतीने हत्या करतील, असं कधीही माझ्या मंगेशला त्या ठिकाणी वाटलं नाही. परंतु आज मी 2 दिवस आता साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ 2 तासांनी. मात्र ह्या आरोपींना तात्काळ यांना अटक त्या ठिकाणी केली नाही तर आम्ही स्वतः जाऊन पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून राहू. जोपर्यंत यांना अटक केली जात नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनवरून आम्ही सगळेच जण त्या ठिकाणी हलणार नाही. आज फक्त साहेबांना, शिंदे साहेब येऊन जाऊ द्या, मग आम्ही जो काय आहे तो निर्णय या ठिकाणी घेऊ.
सध्या ज्या पद्धतीने तपास यंत्रणा किंवा पोलीस जे काम करतायत, एक आमदार म्हणून तुम्ही या यंत्रणेवर कितपत विश्वास ठेवताय आणि समाधानी आहात?
नाही, ह्याच्यामध्ये खरं तर खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हिरे यांनी सुद्धा रवी देवकरला बरीचशी मदत या ठिकाणी केलेली आहे.
संतोष, खाली पकड.
पोलीस स्टेशनचे PI हिरे यांना सुद्धा त्या ठिकाणी लक्षात आलं नसावं की रवी देवकर हा अतिशय क्रिमिनल माइंडचा असणारा हा या ठिकाणचा माणूस आहे आणि सातत्याने हा याचे क्रिमिनल उद्योग त्या ठिकाणी सुरू होते. हे आपण पाहतो की कित्येक वर्ष मंगेश त्या ठिकाणी यांच्याशी संघर्ष करत त्या ठिकाणी उभा आहे. एक शिवसैनिक म्हणून अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी मंगेश काम करत असताना रवी देवकर वेळोवेळी बाहेरची मुलं आणणं, बाहेरचे गुंड आणणं हे सातत्याने त्याचं सुरू होतं. हे 15 वर्ष मी स्वतः त्या ठिकाणी पाहतोय आणि आज ज्या पद्धतीचं कृत्य सुधाकर घारे या सगळ्यांनी ताकद दिल्यानंतरच यांनी प्री प्लान करूनच मंगेशची या ठिकाणी निर्घृण हत्या या ठिकाणी करण्यात त्यांनी आलेली आहे. आणि म्हणून आम्ही आज दिवसभरापर्यंत शिंदे साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही जोपर्यंत यांना सगळ्यांना अरेस्ट या ठिकाणी करत नाहीत तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनशी हलणार नाही आहोत. आज साहेबांशी चर्चा करून झाल्यानंतर हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेऊ.
आतापर्यंत जे पोलीस अपडेट करतायत, तुम्हाला थोडा खाली पकड, जे पोलीस अपडेट करतायत त्यानुसार किती लोकांना त्यांनी अटक केली आणि ताब्यात घेतलं?
आतापर्यंत रवी देवकर आणि त्याचा मुलगा दर्शन देवकर या 2 मुख्य आरोपींना त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलेली आहे. परंतु उर्वरित आरोपी जे CCTV फुटेजमध्ये मंगेशला मारताना त्या ठिकाणी दिसत आहेत ते आरोपी आणि ज्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे हे सगळे आरोपी त्या ठिकाणी अरेस्ट झाले पाहिजेत अशी आमची सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि जोपर्यंत यांना फाशीची शिक्षा या ठिकाणी होत नाही, कठोरात कठोर शिक्षा जोपर्यंत या ठिकाणी होत नाही तोपर्यंत हा संघर्ष शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सारेजण एकत्रपणे मंगेशच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, कारण मंगेश हा माझा भाऊच होता आणि अशा पद्धतीचं काम खोपोली शहरामध्ये कर्जत टाकवे गावातील जर तो राहणार असला तर या ठिकाणी येऊन त्यांनी जे प्रस्थ उभं केलं होतं, एक सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा, तळागाळातील गोरगरिबांची सेवा करणारा हा माझा कार्यकर्ता, रात्रंदिवस लोकांसाठी झटणारा हा माझा कार्यकर्ता, गोरगरिबांना हॉस्पिटलपासून सगळ्या सुविधांपासून सातत्याने मदत करणारा हा कार्यकर्ता, अशा कार्यकर्त्याची जर हत्या होत असेल तर आम्हाला राजकारण या ठिकाणी करायला नको. त्यापेक्षा एकतर ह्या सगळ्या आरोपींना अरेस्ट करा, नाहीतर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून राहू जोपर्यंत त्यांना अरेस्ट करत नाही तोपर्यंत. जर का सुनील तटकरेंनी या ठिकाणी प्रेशर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, आज सुनील तटकरेंनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट या ठिकाणी केलेली आहे. सुधाकर घारे हा FIR मधला आरोपी आहे, भरत भगत हा FIR मधला आरोपी आहे, रवी देवकर FIR मधले आरोपी आहेत. मग आरोपींना त्या ठिकाणी या ठिकाणी अरेस्ट न होता सुनील तटकरे त्या ठिकाणी स्टेटमेंट देतोय की सुधाकर घारेचा याशी संबंध नाही. पण मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, ही जी काही घटना घडलेली आहे याच्या 2 दिवस अगोदर रवी देवकर हा SN Joshi अलिबागच्या वकिलांकडनं, तो सरकारी वकील त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडून थेट सुतारवाडीला गेलेला होता आणि सुनील तटकरेंशी बसलेला होता आणि सुनील तटकरेंशी डिस्कस करून या सगळ्यांनी प्री प्लॅन करूनच या ठिकाणी मंगेशची हत्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे. रवी देवकर हा सुतारवाडीला गेलेला होता याची सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी करावी. हा रायगडचा आका आहे सुनील तटकरे, यांनी हा त्या ठिकाणी सुतारवाडीला बसून हे जे काय कृत्य या ठिकाणी रक्तरंजित राजकारण यांनी जे सुरू केलेलं आहे, हे जर या ठिकाणी वरिष्ठांनी याची दखल घेतली नाही तर आम्ही स्वतः त्या ठिकाणी उतरू. मग आमचा मृत्यू जरी आम्हाला आला तरी चालेल, पण आम्ही त्यांना सोडणार नाही.
Thank you.